माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज मंगळवार, गणेश जागर, गणपतीचे गाणे. दे मज आशीर्वाद गणेशा, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद गणेशा, दे मज आशीर्वाद. तुझी स्थापना मंदिरात होता, तुझी स्थापना मंदिरात होता, भक्त रंगले तव गुणगाता, भक्त रंगले तव गुणगाता, करुणी आरतीचे ताट गणेशा, दे मज आशीर्वाद. करुणी आरतीचे ताट गणेशा, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद गणेशा, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद गणेशा, दे मज आशीर्वाद. चार हस्तन एक दंत, चार हस्तन एक दंत, लंबोदराने वक्रतुंड, लंबोदरान वक्रतुंड, तू मस्तके मुकुट छान गणेशा, दे मज आशीर्वाद. मस्तके मुकुट छान गणेशा, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद गणेशा, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद गणेशा, दे मज आशीर्वाद. विघ्नहर्ता तू श्री गणराया, विघ्नहर्ता तू श्री गणराया, येई विघ्न दूर कराया, येई विघ्न दूर कराया, अग्रपूजेचा तुला मान गणेशा, दे मज आशीर्वाद. अग्रपूजेचा तुला मान गणेशा, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद गणेशा, दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद गणेशा, दे मज आशीर्वाद. मोदक लाडू अतिप्रिय तुला, मोदक लाडू अतिप्रिय तुला, कापूर दुर्वा अन केवडा, कापूर दुर्वा अन केवडा, मस्तकी फुले लाल गणेशा, दे मजा आशीर्वाद. मस्तकी फुले लाल गणेशा, दे मजा आशीर्वाद. दे मजा आशीर्वाद गणेशा, दे मजा आशीर्वाद. दे मजा आशीर्वाद गणेशा, दे मजा आशीर्वाद. दे मजा आशीर्वाद गणेशा, दे मजा आशीर्वाद. गणपती बाप्पा मोरया.